सुरुवात होते 2016मध्ये महेश मांजरेकर दिग्दर्शित आणि नाना पाटेकर अभिनीत natsamrat पासून. विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनी लिहिलेलं प्रसिद्ध नाटक natsamrat यावर आधारित हा सिनेमा. एक रंगभूमीचा महान कलाकार जो संपूर्ण आयुष्य टाळ्यांच्या गजरात जगतो, त्याचं नाव म्हणजे गणपतराव. पण जेव्हा पडदा खाली येतो तेव्हा त्याचं आयुष्य मात्र पूर्ण शांततेत बुडतं. तेही एवढं की या रंगभूमीच्या नटसम्राटाजवळ स्वतःचं घरसुद्धा राहायला नसतं.
कोणी घर देतं का घर? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडता आहे.
2016मध्ये आलेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता आणि 5 ते 6 कोटी रुपये बजेट असणाऱ्या या मूवीने जवळपास बॉक्स ऑफिसवर 55 ते 60 कोटी रुपयांची कमाई केली. कुठे ती बॉलिवूड मूवी ज्यांचं कलेक्शन हे 400 ते 500 कोटी रुपये असतं, पण या मूवीचं बजेटही तेवढंच असतं, जवळपास 200 ते 300 कोटी रुपये. रिअल पोटेन्शियल तर ते आपल्या मराठी मूवीजमध्ये आहे, जे की 1 ते 2 कोटी रुपयामध्ये मूवी बनवतात आणि त्यांचं बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 60 ते 70 कोटी रुपयांपर्यंत जाते. असो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला natsamrat या मास्टरपीस मूवीचे विविध लँग्वेजेसमध्ये झालेले रिमेक सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडपर्यंत नक्की बघा आणि तोपर्यंत या व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. या मूवीचा पहिला रिमेक झाला 2017मध्ये तेलुगूमध्ये रंगा मार्तंडा या नावाने, ज्या मूवीच्या मेन कास्टमध्ये बरेच नामांकित ॲक्टर होते, जसे की प्रकाश राज, कॉमेडी स्टार ब्रह्मानंद, जे की साऊथच्या प्रत्येकच तीनपैकी दोन मूवीमध्ये असतातच. सोबतच राम्या कृष्णन, चिरंजीवी आणि तानिकेला भरानी. या मूवीचं टोटल बजेट होतं 10 कोटी रुपये आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे जवळपास 70 ते 80 कोटी रुपये. हा एक अनऑफिशियल रिमेक होता natsamrat मूवीचा, म्हणजे यांनी मूवी बनवताना अधिकृत परवानगी नव्हती घेतली, पण मूवीची स्टोरी ॲज it is natsamrat मूवीसारखीच आहे. या मूवीचा नेक्स्ट रिमेक केला गेला गुजरातीमध्ये natsamrat याच नावाने. या मूवीमध्ये सिद्धार्थ रांद्रिया या दिग्गज अभिनेत्याने या मूवीमध्ये मेन कास्ट साकारली होती. हा मूवी मराठी व्हर्जनचा एक ऑफिशियल रिमेक होता, म्हणजे स्टोरी, डायलॉग आणि भावनांचा सन्मान ठेवून तयार केलेला. गुजरातमध्ये या सिनेमाला खूप प्रेम मिळालं, कारण त्यात संस्कार, कुटुंब आणि नात्यांमधील कटुता अगदी बारकाईने दाखवली होती. पण तरी प्रेक्षकांवर या मूवीचा मराठी natsamrat सारखा प्रभाव पडला नाही, कारण मराठी भाषेतील डायलॉग हे जेव्हा नाना पाटेकर बोलतात तेव्हा ते फक्त शब्द नसतात, तर ते अनुभव असतात. या मूवीचं टोटल बजेट होतं हे 1.5 ते 2 कोटी रुपये आणि टोटल बॉक्स ऑफिस कलेक्शन हे स्पष्ट नाही आहे.